धुळे लोकसभा मतदारसंघ अंतर्गत एकशे पंधरा मालेगाव बाह्य मतदारसंघात किती पुरुष मतदार, किती महिला मतदार, किती तृतीयपंथी मतदार, किती मतदान केंद्र असतील, किती मतदान यंत्रे असतील, लहान मुलं असलेल्या महिला भगिनी मतदारांसाठी काय सुविधा असणार आहे, भरारी पथक व चेक नाके कसे काम करत आहे किंवा करणार आहे, कुठे तक्रार करावी, शंभर मीटरच्या आत कोणते प्रतिबंध असणार, मोबाईल आपल्याला मतदान केंद्रापर्यंत नेता येणार किंवा कसे, कोणती व कशी झाली आहे तयारी, कोणते ओळखपत्र वापरता येईल, मतदार यादीत आपले नाव कसे शोधता येईल, मतदान यंत्र मतदान करताना कसे हाताळावे वगैरे सर्व सविस्तर माहिती जाणून घेतली आहे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी उपजिल्हाधिकारी पल्लवी निर्मळ यांच्याकडून. आपण मालेगावच्या तहसील कार्यालयात आहे. धुळे दोन लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मालेगाव बाह्य म्हणजे एकशे पंधरा विधानसभा मतदारसंघाची आज निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरदार तयारी सुरू आहे. आपण बघतो इथे निवडणुकीचे साहित्य, निवडणुकीच्या गा निवडणुकीसाठी सज्ज असलेल्या गाड्या आणि इथे त्या जे काही कर्मचारी निवडणुकासाठी असणार आहेत त्यांना सूचना देतानाचे इथे निवडणूक अधिकारी या पद्धतीने चाललो आणि अजून काय काय त्यांच्या व्यवस्था आहेत आणि काय सूचना असणार आहे जाणून घेऊया या निवडणुकीचे अतिरिक्त निवडणूक अधिकारी पल्लवी निर्मळ मॅडम यांच्याकडून. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, धुळे लोक दोन लोकसभा मतदार मतदारसंघाअंतर्गत मालेगाव बाह्य एकशे पंधरा विधानसभा मतदारसंघ येतो, याची काही जबाबदारी आपल्याकडे आहे, तर कृपया आपण काही आमच्या दर्शकांपर्यंत माहिती द्यावी. एकूण मतदार किती आहे, पुरुष किती, महिला किती या मतदारसंघामध्ये?
सर्वांना नमस्कार. मी पल्लवी निर्मळ, उपजिल्हाधिकारी तथा ए आर ओ एकशे पंधरा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. आपल्याकडे एकशे पंधरा मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये मतदारांना मतदान करण्यासाठी एकूण तीनशे सदोतीस मतदान केंद्रांची व्यवस्था करणार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपल्याकडे एकूण मतदार जे आहेत तीन लाख साठ हजार आठशे पंधरा मतदार जे आहेत ते असणार आहेत. त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत एक लाख शहाऐंशी हजार असणार आहेत आणि एक लाख सदुसष्ट हजार महिला मतदार. त्याचबरोबर यावेळेस तृतीयपंथी मतदार जे आहेत तेही आठ जण आपल्यासोबत मतदान करणार आहेत. आपण या सर्व निवडणूक प्रक्रियेसाठी मतदान केंद्राध्यक्ष असतील, इतर मतदान अधिकारी असतील, शिपाई कर्मचारी असतील, अशा जवळपास एकोणावीसशे म मतदान प्रतिनिधींची जी आहे ती मत मतदान अधिकाऱ्यांची जी आहे ती नेमणूक आपण केलेली आहे. त्याचबरोबर चारशेच्या वरती मतदान पोलीस अधिकारी जे आहेत ते मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेले आहेत. या मतदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सर्व मतदारांना माहीत आहे की ह्या वेळेस आयोगाने कुठलाही no voter should be left behind या तत्वानुसार प्रत्येक मतदाराला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी पंच्याऐंशी प्लस असणारे जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी आणि दिव्यांग बांधवांसाठी घरोघरी मतदानाची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. एकशे पंधरा मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये एकूण सोळा ज्येष्ठ नागरिक पंच्याऐंशी प्लस असलेले आणि सात दिव्यांग बांधवांनी यापूर्वीच आपला मतदानाचा अधिकार जो आहे तो घरोघरी जाऊन बजावण्यात बजावलेला आहे. त्याचबरोबर बरोबर जे कर्मचारी बांधव निवडणुकी कर्तव्यार्थ ज्यांना निवडणुकीची ड्युटी लागलेली आहे त्यांच्यासाठी पोस्टल बॅलेट आणि इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याच्याद्वारे ते मतदान करणार आहेत. त्यासोबत आपण म ज्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये जे काही वाटप होतं किंवा ज्या काही माल प्रॅक्टिसेस होतात त्या थांबवण्यासाठी सहा भरारी पथकांची जी नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर आपण चार चेक चेक नाके जे आहेत ते उभारलेले आहेत, त्यामध्ये स्थिर संनियंत्रण पथकांची सहा नियुक्ती केलेली आहे. त्या पथकांमार्फत मतदारसंघात येणाऱ्या सर्व गाड्यांची जी आहे ती तपासणी होणार आहे. नागरिकांच्या काही तक्रारी असतील तर निवडणूक संदर्भामध्ये माल प्रॅक्टिसेसच्या तर कृपया आपण एक हजार नऊशे पन्नास हा टोल फ्री नंबर आहे त्याच्यावर आपण आपली तक्रार जी आहे ती नोंदवू शकता. या मतदा मतदारांसाठी मतदान केंद्रांवर आपण आशा वर्कर्स जे आहेत त्या मेडिकल किट घेऊन उपस्थित राहणार आहेत. ज्या मतदारांची मुलं लहान आहेत आणि घरी कुणी सांभाळायला नाही त्या त्यासाठी त्यांनी मतदान चुकू नये म्हणून अशा महिला भगिनींसाठी आपण तिथे मतदान केंद्रावर पाळणाघराची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत तिथं आपलं बाळ सांभाळण्यासाठी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे सर्व महिला भगिनींनी कुठलाही मनामध्ये किंतु न बाळगता मतदानाला यावं अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर आपण एकशे एकोणसत्तर केंद्रावर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याद्वारे आपल्याला त्या मतदान केंद्रावर जी काही प्रक्रिया सुरू आहे ती आपल्याला इथे याच्यामध्ये बसून आपल्याला बघता येणार आहे, कंट्रोल रूमला बघून बसून बघता येणार आहे. अशा प्रकारे आपण निवडणुकीमध्ये मतदान देणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मला विश्वास आहे की एकशे पंधरा मालेगाव आउटरचे जे नागरिक आहेत ते आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावतील आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपलं कर्तव्य जे आहे ते प्रामाणिकपणे निवड प्रामाणिकपणे बजावतील.
मॅडम, किती मतदान यंत्र असणार आहेत? किती मतदान यंत्र आपल्या याच्यामध्ये?
आपल्या संपूर्ण निवडणुकीमध्ये साहेब चारशे चौतीस जे आहे ते कंट्रोल युनिट असणार आहेत, सातशे अडतीस जे आहेत ते व्हीव्हीपॅट असणार आहेत आणि आठशे अडुसष्ट बॅलेट युनिट. आपल्याकडे आपल्याला माहीत आहे की अठरा उमेदवार जे आहेत ते निवडणुकीसाठी निश्चित झालेले आहे आणि शेवटचं बटन जे असतं ते वरीलपैकी कुणीही नाही एकोणावीस असे नोटा धरून आपल्याकडे टोटल एकोणावीस उमेदवार असल्याने दोन बॅलेट युनिट जे आहेत ते आपल्याकडे वापरण्यात येणार आहे.
अच्छा मॅडम, जर ऐन वेळेला काही म्हणजे काही घोटाळा झाला तर अतिरिक्त काही मतदान यंत्र तयार आहेत का आपल्याकडे?
त्यासाठी आपल्याला रिझर्व्ह मशीन जे आहेत ते मिळालेले आहेत. एकूण तीनशे सदोतीस मतदान केंद्राव्यतिरिक्त अतिरिक्त दहा सॉरी अतिरिक्त वीस टक्के आणि व्ही व्ही पॅट जे आहेत तीस टक्के आपण तयार करून ठेवलेली आहेत. आणि ही याच्यासाठी टास्क फोर्स असणार आहे, जिथे म आपल्याकडे त्यासाठी ई सी आय आणि बेलचे इंजिनियर्स जे आहेत ते आलेले आहेत. ज्या ठिकाणी मतदान यंत्रांना प्रॉब्लेम येणार आहे त्या ठिकाणी तातडीने ते मंत्र ते यंत्र बदलण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे.
मॅडम, आपल्याकडनं बऱ्याच लोकांपर्यंत स्लिपा पोचलेल्या आहेत, परंतु काही लोकांना अद्यापही स्लिपा पोचलेल्या नाहीत आणि त्यांनी पूर्वी मतदान केलेलं आहे. अशा वेळेला त्यांचे मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी आपल्याकडनं काही व्यवस्था बूथवर काही आहेत का? कशा पद्धतीने त्यांना
आपण आपले ब्लॉक लेव्हल ऑफिसर जे आहेत यांच्यामार्फत वोटर स्लिप जे आहेत, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ह्या घरोघरी वाटपाचं काम जे आहे अजूनही बी एल ओ मार्फत सुरू आहे. कृपया आपण आपल्या भागातील बी एल ओ यांच्याशी संपर्क करावा. मी या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहन करेन, आपली वोटर स्लिप जी आहे ती आपण प्राप्त करून घ्यावी. बी एल ओ यांना घरोघरी जाऊन वोटर स्लिप वाटपाच्या ज्या आहेत त्या सूचना दिलेल्या आहेत. जर आपले वोटर बी एल ओ आपल्या घरी येऊन गेले असतील, आपण त्यांना आढळून आला नसेल तर आपण त्यांच्याशी संपर्क करून आपण ती तातडीने प्राप्त करून घ्यावी. जर आपल्याला वोटर स्लिप मिळाली नाही तरी आपण घाबरून जाऊ नये. आपण वोटर हेल्पलाईन ॲप जे आहे त्याच्या माध्यमातून आपला यादी भाग क्रमांक आणि अनुक्रमांक जो आहे तो शोधू शकता. त्याचप्रमाणे तहसील कार्यालयामध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन आपण हेल्पलाईन जी आहे ती उपलब्ध केलेली आहे. आपण तहसील कार्यालयात येऊन सुद्धा मतदार यादीतलं नाव जे आहे ते आपलं शोधू शकता. आणि वोटर स्लिप मिळाली नाही म्हणून कुठल्याही मतदाराचा मतदानाचा हक्क जो आहे तो हिरावला जाणार नाही, याबाबत आपण निश्चिंत राहावं.
मतदारांना मोबाईल संदर्भात काही सूचना आपण देणार?
बरोबर आहे. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे की आयोगाने मतदान केंद्राच्या शंभर मीटर परिसरामध्ये मोबाईलला बंदी केलेली आहे. त्यामुळे जे मतदार मतदानासाठी येणार आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपला मोबाईल जो आहे तो आपण घरीच ठेवून यावा यावा मतदान करण्यासाठी. आणि जर आपल्याला मतदान केंद्रावर जर मोबाईल घेऊन यायचा असेल तर आपले कुणी बाहेर मित्र कुणी असतील किंवा आमचे बी एल ओ तिथे उपस्थित आहेत त्यांच्याकडे आपला मोबाईल जो आहे तो सुरक्षितपणे ठेवावा. आपण मतदान केंद्रात जाऊन मतदान करून यावं आणि आपला मोबाईल जो आहे तो ताब्यात घ्यावा.
मतदाराने मतदान करताना काय काळजी घ्यायची, काय आपण निर्देश द्याल त्या संदर्भात?
मतदान मतदाराने मतदान करताना आपली मतदान प्रक्रिया जी आहे ती गोपनीय आहे. गोपनीयतेचा कुठेही भंग होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि मोबाईलचं मी सांगितलेलं आहे आणि जे मतदान आहे ते आपलं जाऊन वेळेत आपण करायचं आहे.
बऱ्याच लोकांना इलेक्ट्रॉनिक मतदान असल्यामुळे ई व्ही एममध्ये काही लोकांना कळत नाही केव्हा बटन दाबायचं, त्याच्या संदर्भात काय सूचना कराल आपण की त्यांनी?
साहेब, याच्यामध्ये आपण याच्यापूर्वी सुद्धा वेळोवेळी मतदान जनजागृती अभियान जे आहे ते राबवलेलं आहे. आपण मतदान मतदान यंत्र जे आहे ते घरोघरी म्हणजे गल्लोगल्लीमध्ये मोहल्ल्यामध्ये फिरवून आपण मतदान यंत्राची माहिती जी आहे ती आमच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. अजूनही जर कुणाला काही शंका असेल तर आता आपण ई व्ही एमवर नाही पण कार्डबोर्ड ई व्ही एमचं मॉडेल वगैरे जे आहे त्याच्यावर आपण मतदान कसं करायचं याची माहिती देणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्राच्या बाहेर सुद्धा मतदानाची कार्यपद्धती जी आहे त्याचा फलक जो आहे तो चिटकवलेला असणार आहे.
खूप धन्यवाद मॅडम. मतदानाची वेळ सांगा आणि काय काय मतदान करताना कुठले ओळखपत्र लागतील किंवा कुठले चालतील?
आपली मतदानाची वेळ जी आहे, आपली मतदान जे आहे वीस मे रोजी होणार आहे. वार सोमवार आहे. सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये आपलं मतदान होणार आहे. माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आपण आपल्या इपिक कार्डसह मतदान केंद्रावर यावं. आपल्याला जर इपिक कार्ड मिळालेलं नसेल किंवा आपलं इपिक कार्ड आपल्याला मिळून येत नसेल, त्या दिवशी सापडत नसेल तर आपण काळजी करायची काही कारण नाही. आपल्याकडे आपलं आधार कार्ड असेल, आपलं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, त्याच्यासोबत बारा पुरावे जे आहेत इपिक कार्ड व्यतिरिक्त आयोगाने निश्चित केलेले आहेत. आपण मनरेगाचं कार्ड असेल, आपलं आयुष्यमान भारतचं कार्ड असेल ज्याच्यावर आपला फोटो आहे, आपलं शासकीय आपण कर्मचारी असाल तर आपलं ओळखपत्र असेल तर ते सुद्धा ग्राह्य धरलं जाणार आहे. तर आपण आपल्या इतर पुरावे जे आहेत बारा यांच्यासह मतदान करावं, आपण घाबरून जाऊ नये.
मॅडम, वीस तारखेला मतदान, आपल्या कार्यालयाकडनं आपल्याकडनं काय काय तयारी आणि कशा पद्धती झाली, कुठपर्यंत?
आता आमची मॅक्झिमम तयारी जी आहे ती पूर्णत्वाला गेलेली आहे. आता एकोणावीस तारखेला आमचे मतदान अधिकारी कर्मचारी जे आहेत त्या इतर तालुक्यातून आपल्याकडे येणार आहेत, त्यांना आपण मतदान केंद्रावर रवाना करणार आहोत आणि त्यांच्यासाठी वाहतुकीची व्यवस्था जी आहे ती आपली पूर्ण झालेली आहे. त्यानंतर ते म दिवसभर मतदानाची जी तयारी आहे तीही आमची पूर्ण झालेली आहे. त्यांना साहित्य वाटप जे आहे ते एकोणावीस तारखेला मतदानाचं साहित्य जे आहे ते एकोणावीस तारखेला दिलं जाईल. त्यानंतर त्यांच्याकडून साहित्य स्वीकृती केली जाईल. दिवसभर तुमच्याकडून नागरिकांकडून जे मतदान करून घेणार आहेत त्यासाठी त्यांना जे काही गोष्टी आवश्यक आहेत त्याची सर्व तयारी जी आहे ती आमची झालेली आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण प्रबंधभूमीशी अतिशय महत्त्वाचं निवडणुकीसंदर्भात आपण माहिती दिली. आमच्या दर्शकांपर्यंत आणि मतदारांपर्यंत आपण योग्य आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण पोहोचवली. प्रबंधभूमी आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मालेगाव शहरात निर्विघ्नपणे मतदान प्रक्रिया पार पडावी याकरिता चोख बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये मालेगावमध्ये एकशे चौदामध्ये दोन डी वाय एस पी, आठ पी आय, अठ्ठावीस A P I P S I, police अंमलदार पाचशे तेवीस, एस आर पी एफ जे आहे दोन S R P F company, home guard तीनशे पंच्याहत्तर, तर मालेगाव बाह्य एकशे पंधरामध्ये एक डी वाय एस पी, सहा पी आय, सत्तावीस A P I P S I, चारशे त्र्याहत्तर पोलीस अंमलदार आणि चार एस आर पी एफच्या सी ए पी एस कंपन्या आणि तीनशे एकोणवीस होमगार्ड. अशाप्रमाणे मध्य आणि बाह्य मिळून एकूण तीन डी वाय एस पी, चौदा P I, A P I किंवा पी एस आय पंचावन्न, नऊशे शहाण्णव पोलीस अंमलदार, सहा एस आर पी एफच्या सी एफ एस कंपन्या आणि सहाशे चौऱ्याण्णव होमगार्ड. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हरीश मारू.
आपण बघतोय निवडणुकीची जय्यत तयारी चालू आहे. मालेगाव तहसील कार्यालयाच्या बाहेर त्या निवडणुकीसाठी सज्ज असलेल्या या इलेक्शन ड्युटीवर असलेल्या या सगळ्या शासकीय गाड्या यांना पुढे सगळे बोर्ड लावलेले आपण बघतोय. जोरात तयारी इथे चाललेली दिसते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.